टोप येथे रस्त्याकडेला बोलत थांबलेल्या तरुणास टेम्पोने उडविले. कोल्हापूर टोप येथे मोटरसायकल रस्त्याच्या कडेला घेऊन बोलत थांबलेला रणजित अशोक पाटील, वय वर्ष 29, राहणार मनपाडळे, तालुका हातकणंगले याचा शुक्रवार दिनांक 14/6/2024 रोजी रात्री 8च्या सुमारास पाटील टेक टोप डॉन बिअर शॉपीजवळ झालेल्या अपघातात जखमी झाल्याने त्याच्या नातेवाईकांनी उपचारासाठी 108 ॲम्ब्युलन्स गाडीतून CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. याची फिर्याद संभाजी विश्वास पाटील यांनी CPR police चौकीत दिली आहे. अधिक माहिती अशी की यातील मयत रणजित हा मोटरसायकलवरून जात असताना त्याने आपली मोटरसायकल रस्त्याच्या कडेला घेऊन मोबाईलवर बोलत थांबला होता. त्यावेळी कासारवाडीहून मटेरियल घेऊन टोपकडे चाललेल्या टेम्पोने रस्त्याच्या कडेला बोलत थांबलेल्या रणजितला पाठीमागून जोराची धडक देऊन तसाच पुढे गेल्याची माहिती त्याच्या मित्रांनी दिली. रणजित याचे शिक्षण इंजिनिअरिंगपर्यंत झाले असून सध्या तो नोकरीच्या शोधात होता. रणजित हा अविवाहित असून आई, वडील व एक विवाहित बहीण आहे त्याला. त्याच्या निधनाने त्या परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.